नमस्कार महाराष्ट्र. जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासनच्या वतीने पवना धरण वासियांना महत्त्वाची सूचना. पवना नदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की पवना धरण सद्यस्थितीत ब्याण्णव टक्के भरले असून धरणाच्या सांडव्यावरून एक हजार आठशे क्युसेस तर जलविद्युत केंद्रामधून विद्युत गृहाद्वारे एक हजार चारशे क्युसेस असा एकूण तीन हजार दोनशे क्युसेस इतक्या क्षमतेने नदीपात्रात विसर्ग चालू आहे. पवना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढलेला असल्याने पाणीसाठा नियंत्रित करण्याकरिता आज सायंकाळी सात वाजता सांडव्यावरून विसर्ग वाढवून तीन हजार सहाशे क्युसेस करण्यात येणार आहे. तरी नदीपात्रामध्ये एकूण पाच हजार क्युसेस इतक्या क्षमतेने विसर्ग होणार आहे. पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसाच्या प्रमाणानुसार व येव्यानुसार धरणातून नदीपात्रात होणारा विसर्ग कमी जास्त करण्यात येईल. तरी पवना नदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीमधील पाण्याचे पंप, नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तत्काळ हलविण्यात यावेत.